आता आपण आहोत घाटकोपर पूर्व माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये. या विभागात गेली वीस वर्षापासून नीलम डेव्हलपर्स विकास करीत आहे. माता रमाबाई आंबेडकर नगरचा काही भाग आणि म कामराजनगरचा काही भाग या विकासा विकासकाने गेल्या वीस वर्षापासून विकास तर केला नाहीच, जी काही घरं दिलीत त्या घरामध्ये त्या इमारतीमध्ये एफ एस आय चोरीचं प्रकरण काही रहिवाशांनी बाहेर काढले. इकडे विकास करायचा नाही, दुसरीकडे वाढीव चटई क्षेत्र विकायचं. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांच्यासमोर काही रहिवासी गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. या संदर्भात ते उपोषण करते आपल्या बरोबर आहेत, आपण तिथे आलो आहोत. काय प्रकरण आहे हा एफ एस आय चोरीचा आणि आता तुमच्या काय मागण्या आहेत किंवा प्रशासनाकडून काय आपल्याला प्रतिसाद मिळाला आहे?
<clears throat> या ठिकाणी दोन हजार पाच साली नीलम फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडने या ठिकाणी दो नऊ हजार लोकांचे ॲग्रीमेंट करून घेतले आणि ॲग्रीमेंटचा आणि एस आर एचा नियम असा आहे की ॲग्रीमेंट केल्यानंतर तीन वर्षामध्ये त्यांना घर द्यायचं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर तो बिल्डर असेल तो टर्मिनेट होतो, आपोआपच होतो. परंतु या ठिकाणी गेले वीस वर्ष झाली फक्त नऊ हजार लोकांनी ॲग्रीमेंट केल्यानंतर फक्त नऊशे लोकांनाच घरं देण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये दोन हजार अठरापर्यंत दोन बिल्डिंगला जी घरं दिली ती दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट ह्या प्रमाणात दिली. दोन हजार एकोणीसला तीनशे स्क्वेअर फूटचा जी आर आला. आता त्याने या दोन बिल्डिंगच्या चारशे ब्याण्णव लोकांना जो घरं दिली ती दोनशे एको एको एकोणसत्तर चौरस फूट या रेटनं दिली. तर त्यानेही तेवढाच एफ एस आय वापरायला पाहिजे होता. त्यांनी काय केलं, त्यांनी दोन चारशे ब्याण्णव जे झोपड घरं होती त्यांना दोनशे एकोणसत्तरनं दिला होता आणि जे उर्वरित होते त्यांना तीनशेनं दिला होता. तो सरसकट त्याने तीनशेचा F R F S I खाल्ला. म्हणजे एका घराच्या पाठीमागं एकतीस स्क्वेअर फूट, चारशे ब्याण्णव घराच्या पाठीमागं पंधरा हजार पाचशे ब्याण्णव चौरस फूट हा एफ आय त्यांना खाल्लेला आहे.
या संदर्भात आपण प्रशासनाशी काही संपर्क साधला आहे?
प्रशास प्र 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 प्रशासनाशी संप संपर्क साधला असता ते काय बोलतात की मी बांधून देतो, हा दोन हजार एकोणीसपासून बोलतोय, देतो बोलतोय. आज वर्ष किती झाली, एकोणीसपासून जवळजवळ सहा सात वर्ष होत आली, तरी त्याचा त्याचं तर काहीच नाही. पण जे अजून जे बांधकाम बाकी जे लोक होते त्यांना त्यांचं त्या त्यांना देखील त्यानं घर अजून दोन बिल्डिंग बांधायचे काम बाकी आहे त्याचं. तर
एफ एफ एस आय चोरीचा जो आपण मुद्दा काढला आहे याबद्दल आपल्याकडे पेपर आहेत.
हे कन्व्हर्शन लेटर जे आहे ह्या कन्व्हर्शन लेटरमध्ये हे संपूर्ण बोललेलं आहे.
कॅमेरामॅनला आमच्या
हे कन्व्हेन्सिंग लेटर आहे. ह्या कन्व्हेन्सिंग लेटरमध्ये हे जवळजवळ प सात आठ पेजचं लेटर आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण हा एस आर ए कुठूनच दिलेले पेपर आहेत, हे काय आमचे पेपर नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की सोसायटीचा टोटल एरिया जो आहे, आपण सुपर बिल्डअप म्हणतो, तो किती आहे? सतरा हजार दोनशे सत्तर चौरस मीटरचा आहे. त्यांनी कागदोपत्री दाखवला आहे वीस हजार तीनशे सत्तर चौरस मीटर, म्हणजे त्या ठिकाणी देखील त्यांनी तीन हजार शंभर चौरस मीटरचा एरिया एक्स्ट्रा यूज केलेला आहे, म्हणजे वापरलेला आहे. अशा पद्धतीत त्यांनी ही तो ही केली. आता आमचं असं म्हणणं आहे इथल्या स्थानिक लोकांचं की ह्या बिल्डरला हाकलून दिला पाहिजे, कारण वीस वर्ष हा इथल्या लोकांना घाणीत राहायला दिलं त्यानं. आणि हे जे बांधकाम आता त्यांनी जे केलं त्याच्यामध्ये देखील अजून बऱ्याचशा लोकांना दोन बिल्डिंग अजून व्हायच्या बाकीच आहेत. बऱ्याचशा लोकांना घरं मिळाली नाहीत आणि दुकानं पण मिळाली नाहीत. आता वीस वर्षामध्ये जर त्याचा हा प्रोग्रेस असेल तर हा आमच्या सो बाकीच्या लोकांची तो घरं कधी बांधणार?
एम एम आर डी आणि झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमानं जो हा प्रकल्प इथे आला गेला आहे, घालू घातला आहे, चालू आहे. मग यामध्ये एस आर एने त्या बिल्डरला टर्मिनेट केलं आहे, मग अजून तुमच्या आणखी काय मागणी आहे?
टर्मिनेट एक मिनिट. आता तो जागा असा झाला आहे, त्यांनी नामदार रामदास आठवले जे साहेबांच्या समोर दोन वेळा मिटिंग घेतली. काय त्या दोन्ही मिटिंगमध्ये तो काय बोलला की मला हा प्रोजेक्ट करायचा नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. पण त्याने रायटिंगमध्ये नाही दिलं. आणि आत्ता काय झालं, M M R D A आणि एस आर एचं क्लोरो कोलोब्रेशन झालं आणि संयुक्तरित्या हा इथला विकास करत असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्व सोसायट्या, माता रमाई फेडरेशन आणि सर्वपक्षीय लोक एकत्र येऊन त्या लोकांनी ह्या प्रति प प्रोजेक्टला प्रतिसाद दिला. बऱ्याचशा लोकांनी ॲग्रीमेंट केले, जवळजवळ दहा ते बारा हजार बारा हजार तेरा हजार लोकांनी ॲग्रीमेंट केले आणि दहा बारा हजार लोक पात्र पण केले एस आर एने. आणि एवढं काम बघितल्यानंतर मग त्यानं काय केलं, तो सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टानं त्याला तिथून हाकलला. त्याने सांगितलं तुम्हा त्यांनी सांगितलं तुम्ही एस आर एमध्ये जावा. तर मध्यंतरीच्या काळामध्ये कुठल्या तरी अधिकाऱ्याला हाताची धरून त्यानं परत एक एल वाय मिळवला होता, त्याला ट ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्यानंतर मग त्याचा तो आधार घेऊन तो सुप हायकोर्टामध्ये गेला आहे. आणि हायकोर्टामध्ये गेले असताना तो तिथं ठोस असं काही दाखवत नाहीत, तो फक्त तारीख वाढवून शनी हा प्रोजेक्ट कसा लोंबकळ लोंब लोंबकळत राहील आणि हा मी कसा करेन हा विचार करतो. आम्ही त्याला प्रश्न विचारला, तुम्ही एवढा प्रोजेक्ट बनायला नऊशे रूम बांधायला वीस वर्ष लावली, तर मग तो माझा मुलगा बोला, माझा पोता बोला, परपोता बनायगा. त्याच्या हिशोबानं
खरं तर एम एम आर डी आणि एस आर ए यांच्या संयुक्त भागीदारीत हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर, विकासाचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर या बिल्डरला टर्मिनेट करण्यात आलं होतं. आता हे उपोषणकर्ते म्हणतात की टर्मिनेट केल्यानंतर देखील त्यांना एस आर एमधून एफ एस आय देण्यात आला, L Y देण्यात आला.
L Y L Y
ह्या एल वायमध्ये अधिक एस आर एचे अधिकारी आणि बिल्डर यांचं साटलोटं कुठंतरी दिसतंय. यासाठी
आता आम्हाला असा प्रश्न पडतोय की भलं तो कोर्टात जरी गेला तरी एस आर एचा जो नियम नियमावली आहे आणि बिल्डरने जे ॲग्रीमेंट केलेलं आहे ते तीन वर्षाचं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जज साहेबांनी त्यांना विचारावं की बाबा वीस वर्ष काय लावलेलं आहेस आणि असा जो जो करणार असेल तर आमच्या ह्या नऊ लोकांना नऊ नऊ हजार लोकांना तो घरं द्यायला तर त्याला किती पावणे तीनशे वर्षे लागतील ह्या ॲव्हरेजप्रमाणे. शिवाय
यांचे उपोषणकर्ते रवी नेटावडे देखील आहेत.
शिवाय एक मिनिट ऐका ना. शिवाय यातला जो लँड ओनर जे आहे त्यांनी गारुडिया त्यांनी त्यांना जे पहिले राईट्स दिले होते ते त्यांनी राईट्स काढून घेतले, तशी त्यांनी पब्लिक नोटीस केलेले आहे. म्हणजे आता त्याच्याकडे तसं काही शिल्लक राहिलेलं नाही. तरी हा कुठल्या नाही तर काहीतरी काढून हा मध्यंतरी येऊन हा आमचा कसा प्रोजेक्ट ला लोंबकळेल किंवा लांबल ह्याचा तो प्रयत्न करतोय.
दिलेले राईट्स काढता येत नसतात, तो भाग विषय वेगळा आहे. पण आता हा बिल्डर तुम्ही जो एफ एस आयचा जो घोटाळा जो फोकस केला तुम्ही, ज्यासाठी चार चार दिवसापासून उपोषण करताय, यासाठी एस आर एमध्ये काय तुम्ही एक एक वेळ दिला का, पर्टिक्युलर वेळ दिला की पुढं काय आमची कारवाई पाहिजे किंवा काय होणार आहे?
चे उप उपोषण उपोषण करते अनिल मोरे यांनी वेळोवेळी एस आर एला आणि कल्याणकर साहेबांशी संभाषण केलं. त्यांनी त्यांना सांगितलं की मला ह्या गोष्टीबद्दल अजून काही माहिती नाही, मला वेळ नाही आहे. त्या वेळ दिला न न दिल्यामुळं आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिक प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी बोलण्यासाठी यांना वेळ दिला नाही, यासाठी यांनी उपोषण केलं आहे. एक उपोषणकर्ते आहेत, ते झोपले, त्यांची तब्येत जरा अशी अस्ताव्यस्त आहे. बोलता येईल का आपल्याला? या एकूण प्रकल्पात तुम्ही सगळे पत्रव्यवहार केला, ते सगळे तुम्ही मागणी वगैरे हे केलेले आहेत, कागदोपत्री पुरावे असून सुद्धा कारवाई करत नाहीत. काय पुढची भूमिका असणार आहे आता उपोषणानंतर?
बघा, आता उपोषणाला आम्ही बसून आता एक भूमिका घेऊन चाललो आहे सध्या. बिल्डर बिल्डरला ब्लॅकलिस्ट करा आणि बिल्डरवर गुन्हा दाखल करा. कारण की त्यांनी जे कामराजमध्ये प्रकल्प चालू आहे ओम साई गणेशच्या नावाने, त्या ठिकाणी त्या त्यांनी दोन बिल्डिंगी बांधलं आहे. त्या दोन बिल्डिंगीमध्ये त्यांनी जवळपास नाही का तीनशेचा एरिया गव्हर्नमेंटला दाखवला आहे आणि इकडे टू सिक्स्टी नाईनचा एरिया दिला आहे. आणि जो उर्वरित प्लॉट होता सोसायटी सोसायटीच्या नावावर तो सतरा हजार चौरस मीटरचा प्लॉट होता, तो त्यांनी तिकडं दाखवला किती वीस हजार चौरस मीटर. तिथं पण त्यांनी तीन हजार चौरस मीटरचा घोटाळा केला आहे. तर ह्या बिल्डरनी जर एवढ्या दोन सोसायट्यामध्ये दोन बिल्डिंगीमध्ये चारशे ब्याण्णव लोक आहे. जर पाचशे सहाशे कोटीचा घोटाळा केला आहे तर उद्या तो पूर्ण कॉलनी डेव्हलपमेंटला मागतो आहे. जर उद्या कॉलनी पूर्ण कॉलनी डेव्हलपमेंट हा किती मोठा घोटाळा करेल हा बिल्डर. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की या बिल्डरला आमच्याकडे पुरावे आहे, या बिल्डरवर नाही का याला ब्लॅकलिस्ट करावं आणि याच्यावर नाही का गुन्हा नोंद करून याला मुंबईमध्ये एस आर एमध्ये जेवढे पण प्रकल्प चालू आहे त्याला कुठं पण काम नाही भेटलं पाहिजे, शासकीय काम, ही आमची मागणी आहे.
पाच हजार स्क्वेअर फुटाचा घोटाळा केला यांनी हे कागदोपत्री सिद्ध केलेलं आहे. या बिल्डरला झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातून टर्मिनेट करावं, मुंबईमध्ये त्याचे प्रकल्प सगळे बंद करावेत, असा हा भ्रष्टाचार आहे. ही उपोषणकर्त्यांची मागणी आहे. थोड्या वेळानंतर इथे झोप एस आर एसचे महाजन साहेब येणार आहेत, हे यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्या चर्चेतून काहीतरी मार्ग निघेल अशी अपेक्षा करूया. कॅमेरामन जावेद शेखसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid, मुंबई.